महाराष्ट्रात महिलांवर होणाऱ्या अत्याचाराविरोधात महाविकास आघाडीचं पुण्यातील अलका चौकात आंदोलन सुरू आहे. काय सांगाल, बोपदेव घाटामध्ये अत्यंत दुर्दैवी घटना घडलेली, अजूनही आरोपी सापडत नाहीयेत.
बोपदेव घाटामध्ये जी घटना घडली त्या महिलेला आमचा सलाम आहे की त्यांनी पुढाकार घेऊन केस दाखल केली सी सी टी व्हीला. पण निष्क्रियपणा बघा पोलिसांचा, अजूनही पोलिसांना ते सापडत नाही. पहिलेचे होते डाकूला पकडा दोन लाख बक्षीस घ्या. पुणे शहरामध्ये आता सुरू झालं, त्या गुन्हेगाराला जो आम्हाला माहिती दिली त्याला धा म्हणजे चंबलची घाटी करून ठेवले का पुणे शहराला? आणि त्याहीपेक्षा नेसवाड्या कॉलेजमध्ये ज्या वेळेला अशी घटना घडली, पोलिस दाखल करून घेत नव्हते अठ्ठेचाळीस तास. त्या पा टीचरच्या मुलीच्या वडिलांना सांगत होते बदनामी होईल, तुम्ही करू नका. मग आमचा प्रश्न असा आहे की त्या बोपदेव घाटामध्ये असे कितीतरी केस झाले असतील जे पोलिसांनी दाखल केलेले नाही आहेत. ह्या सर्वांची चौकशी झाली पाहिजे. जोपर्यंत न्याय मिळत नाही, संविधानिक न्याय, तोपर्यंत हे आंदोलन महाविकास आघाडीतर्फे चालू राहणार.
महाराष्ट्रात वारंवार महिला अत्याचारांच्या घटना घडतायत. एका स्कूल व्हॅनमध्ये सुद्धा दोन चिमोडीवरती अत्याचार झाल्याची घटना घडली.
ज्या वेळेला प्रशासन राज्याचा आणि शहराचा प्रमुख हा भ्रष्ट झालेला असतो, त्याचं लक्ष दुसरीकडे जातं, तेव्हा तो पालन करू शकत नाही. पोलिसांच्या बदल्यामध्ये पैसे, ठेकेदारीमध्ये पैसे, कॉन्ट्रॅक्टमध्ये पैसे, पोलीस सांगतात असं तसं नाही, खर्च करून आलोय, पण ते पोलीस काम कधी करणार? तुम्हाला भरून देण्यासाठी का वसुली करण्यासाठी? म्हणून माझं म्हणणं आहे, ज्या पोलिसांची एका कॉलवर अडीचशे गुन्हेगार येऊ शकतात आणि लगेच तीन दिवसामध्ये कोयता गँग परत निघते, ड्रग्ज मोठ्या प्रमाणात परत निघते, महिला अत्याचार एवढं ओरडून सुद्धा जर थांबत नसेल तर कुठंतरी भ्रष्ट हे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, गृहमंत्री सगळे कारणीभूत आहेत आणि त्वरित पाय उतार झाले पाहिजे.
भाऊ, वारंवार अशा महिला अत्याचाराच्या घटना घडतायत.
महाराष्ट्र राज्यामध्ये सत्ता स्थापन झाल्यापासूनचं हे इतकं निष्क्रिय सरकार आहे की या गृहमंत्र्यांना ह्याची चीड आणि जाण नाही अजिबात की गुन्हेगारी वृत्ती वारंवार या पुणे जिल्ह्यामध्ये, पुणे शहरामध्ये, महाराष्ट्रात वाढतीये. सगळ्यात निष्क्रिय असलेला गृहमंत्री म्हणजे devendrafadnavis. याच्या अगोदर आमचे गृहमंत्री होते अनिलजी देशमुख होते, गोपीनाथजी मुंडे होते. गुन्हेगारांवर वचक होता, पण तो वचक बिलकुल राहिलेला नाही आहे. एन्काउंटर केला म्हणजे जनतेला न्याय मिळाला का? तर नाही. यांच्यातली वृत्ती जी गुन्हेगारामधली आहे ती ठेचून काढली पाहिजे. या गुन्हेगारांचा चौरंग घ्यायला पाहिजे, मरूनही दिले नाही पाहिजे आणि जगूही नाही दिले पाहिजे. हे जेव्हा हाल जनतेच्या समोर येतील तेव्हा जनता सुखावेल आणि गुन्हेगारांना वचक येईल. हीच शिक्षा छत्रपती शिवरायांनी दिलेली शिक्षा ही अंमलात आणणं आजच्या घडीला फार गरजेचं आहे.
हो, काय सांगाल, महिला महिला अत्याचारांच्या घटनांमध्ये खूप वाढ झालेली आहे, devendrafadnavis अपयशी ठरतात वाटतं?
नाही, मुळातच देवेंद्र फडणवीसांचा आतापर्यंतचा काळ तो मुख्यमंत्रीपदाच्या काळात त्यांनी गृहमंत्रीपद स्वतःकडे ठेवलं होतं, आताही गृहमंत्रीपद त्यांच्याकडे. ज्या ज्या वेळेस गृहमंत्रीपद हे देवेंद्र फडणवीसांकडे राहिले त्या त्यावेळेस या राज्याचं वाटोळ झालेलं आहे. एकीकडे महिलांना दीड हजार रुपये देऊन महिलांची मतं विकत घेण्याचा प्रयत्न करायचा आणि त्याच शहरामध्ये, त्याच राज्यामध्ये महिलांवरच्या बलात्काराच्या घटना, लहान मुलींवरच्या अत्याचाराच्या घटना वाढत आहेत. हे सगळं घडत असताना कुठेतरी या राज्याला गृहीत धरलं जात आहे. पुणे हे मेट्रोपॉलिटन सिटी असं होत असताना या शहरामध्ये, या शहराची वाटचाल त्या दिशेने होत असताना या शहरामध्ये बलात्काराला शोधण्यासाठी दहा लाख रुपये बक्षीस जाहीर करावं लागतं. हे कुठलं खेडं नाही, गडचिरोली चंद्रपूरसारखा म्हणजे एका ठिकाणी दुर्गम जिल्हा नाही, पुणे शहरासारखं एक नका म्हणजे प्रगत शहर जे राज्यात आणि देशात आणि विदेशामध्ये प्रसिद्ध आहे, त्याच्यामध्ये जर अशी परिस्थिती असेल तर मात्र देवेंद्र फडणवीसांपासून या राज्याला ईश्वराने वाचवलं पाहिजे अशी जगदंबेच्या चरणी आम्ही प्रार्थना करतो. या बलात्कारांना लवकर लवकर पकडून त्यांना फाशी शिक्षा द्यावीच, पण त्याचबरोबर या राज्यातला स्थापनेपासूनचा एकोणीसशे एक मे एकोणीसशे साठ सालापासून आत्तापर्यंतचा सगळ्यात निष्क्रिय गृहमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीसांचं या सगळ्या इतिहासामध्ये काळ्या अक्षरात नाव लिहून त्यांना त्वरित बडतर्फ करावी ही आमची मागणी आहे.
विधानसभा निवडणुकीचे पडघम वाजण्यास सुरुवात झालेली आहे. काल सुषमा अंधारे यांनी हडपसरमधून दावा केलेला आहे आणि थेट त्यांनी उमेदवाराचं नावही जाहीर केलं.
प्रत्येक प्रत्येक पक्षाच्या नेत्याला आपला मतदारसंघ जास्तीत जास्त नाही का फायदेशीर असावा किंवा जास्तीत जास्त मतदारसंघ घ्यावेत अशा प्रकारे मागणी करण्याचा अधिकार आहे, पण त्याच्या पलीकडे निर्णय घेण्याचा अधिकार आदरणीय पवार साहेब, आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेब आणि आदरणीय नानासाहेब पटोले यांना आहेत. काहीतरी गोष्टी आम्ही आमच्यापेक्षा त्यांच्या हातात ठेवलेल्या बऱ्या आहेत, कारण की सगळेच अधिकार आम्ही घेऊन बरोबर नाही असं मला वाटतं.
त्यांनी नावच जाहीर केले का?
हे ठीक आहे, तो त्यांचा अधिकार आहे. विषय असे त्या त्या पक्षाचे नेते आहेत, त्यांनी ते कुणाचं नाव जाहीर करावं, कुठला मतदारसंघ जाहीर करावा त्यांचा विषय. पण मला जे माहिती आतापर्यंत मी पंचवीस वर्ष आघाडीतला एक घटक आहे आणि मागची चार पाच वर्ष महाविकास आघाडीतला एक घटक आहे. मी आजपर्यंत तरी महानगरपालिका, लोकसभा, विधानसभेमध्ये अशा प्रकारचे निर्णय जाहीर करण्याच्या ज्या काही घटना आहेत त्या पक्षश्रेष्ठींच्या माध्यमातूनच पाहिलेल्या आहेत, तर माझ्यासाठी हा नवीन प्रकार आहे.
तुम्ही हडपसरमधून इच्छुक आहात?
शंभर टक्के इच्छुक आहे आणि माझा योग्य तो निर्णय माझे पक्षश्रेष्ठी आदरणीय पवारसाहेब, आदरणीय जयंत पाटील साहेब, आदरणीय सुप्रियाताई आणि डॉक्टर अमोल कोल्हे साहेब नक्की घेतील.
आपला पक्ष किती जागा लढवणार आहे पुणे शहरातला?
असं आहे की मागच्या वेळेस चार जागा लढवल्या होत्या, यावेळेस पण चार जागेंवरच आमचा दावा आहे. आता पुढे जाऊन याच्यापेक्षा जागा वाढवायच्यात का तेवढ्याच ठेवायच्या याचा निर्णय आदरणीय पवारसाहेब घेतील.
काय सांगाल, सुषमा अंधारेंनी हडपसरवरती दावा केलेला आहे?
ज्याप्रमाणे तुम्ही आत्ता विचारलं की तुम्ही जागा लढवणार आहात का, तोच प्रश्न सुषमाताईंना विचारला गेला होता. प्रत्येक पक्षाला या ठिकाणी हक्क आहे की प्रत्येक मतदारसंघ मागून घेण्याचा आणि त्या ठिकाणी जिंकून आणण्याचा, पण वरिष्ठ जो काही आदेश देतील ते आमच्या तिन्ही पक्षांना मान्य असेल. ज्याप्रमाणे तुम्ही आत्ता तुम्ही लढणार आहात का असं विचारलं, तिथे महादेव बाबर उपस्थित नव्हते. तुमच्याकडे उमेदवार कोण हा प्रश्न जेव्हा विचारला तो साहजिक आहे की सुषमाताईंनी सांगितलं महादेव बाबर. इच्छुक उमेदवार महादेव बाबर आहेत, प्रशांतदादा आहेत, अरविंद शिंदे आहेत, मी आहे. अनेक ठिकाणी आम्ही आमच्या आमच्या मतदारसंघामध्ये इच्छुक आहोत. याचा अर्थ असा नाही की ते सीट डिक्लेअर झालं. जो काही वरिष्ठ ज्याप्रमाणे निर्णय घेतील तो आम्हा सर्व पुणेकरांना मान्य असेल, पण पुण्यामध्ये महाविकास आघाडीचा झेंडा हा नक्कीच फडकेल याबद्दल आम्हाला खात्री आहे.
ठाकरेंची शिवसेना कोणकोणत्या जागांवरती दावा करते?
अनेक चार जागेवर दावा केला आहे. जो कुठला आदेश पवारसाहेब ठरवतील, उद्धवसाहेब ठरवतील, नानाजी पटोले ठरवतील, तो आम्हा तिन्ही पक्षाच्या अध्यक्षांना आणि कार्यकर्त्यांना तो मान्य असेल. आम्ही सुद्धा चार जागा मागतोय, कुठे तीन तरी पदरात पडाव्यात, हाही आमचा आमचाही पक्ष पुण्यामध्ये वाढावा. कोणत्या असं नाही आम्ही चार मागतोय. अनेक जागा म्हणजे कोथरूड असेल, हडपसर असेल, वडगाव शेरी असेल, खडकवासला असेल, पर्वती असेल, यापैकी कुठल्या दोन तीन मिळतील ते आम्हाला मान्य असतील.
कोणते मतदारसंघ?
काय सांगाल, काल हडपसरवरती सुषमा अंधारेंनी दावा केलेला आहे. काँग्रेस पक्ष पुणे शहरातल्या कोणकोणत्या जागा लढवणार आहे? पर्वती विधानसभेच्या मतदारसंघावरूनही सध्या वाद सुरू आहे.
शेवटची यादी जाहीर होसपर्यंत प्रत्येक अध्यक्ष, प्रत्येक कार्यकर्ता प्रत्येक मतदारसंघामध्ये मागणी करेल. पण मी आपल्याला एकच सांगतो, नावं जाहीर झाल्यानंतर महाविकास आघाडी हे आपला धर्म पाळेल. आमच्या सर्वांचे एकच उद्दिष्ट आहे, या शहराच्या महिला सुरक्षित, भ्रष्टाचार थांबला पाहिजे. हे महायुतीचं सरकार, जे ट्रिपल इंजिनचं सरकार, हे घरी बसलं पाहिजे. एकदा यादी जाहीर झाली की महाविकास आघाडी आपला धर्म पाळेल.
काँग्रेस कोणकोणत्या जागांवरती दावा करते?
आम्ही आठी जागावर मागतोय, शिवसेना आठी जागावर मागते, राष्ट्रवादी आठी जागावर मागते. मी आपल्याला परत एकदा सांगतो, तिन्ही अध्यक्षांना आपापल्या कार्यकर्त्यांसाठी, नेत्यांसाठी मागणं भाग आहे, आम्ही मागतोय. पण पक्षश्रेष्ठी जे आमच्या वाट्याला घालेल ते निवडून आणण्याची जबाबदारी प्रत्येक कार्यकर्त्यांना, अध्यक्ष, नेता करेल.
अरविंद शिंदे कोणत्या मतदारसंघातून दिसणार आहे?
मी फक्त पक्षाचं काम करणार, मी यावेळेला कोणत्याही मतदारसंघात इच्छुक नाही.
आपण पाहतो की महिला अत्याचारांच्या घटनाच्या विरोधात या ठिकाणी पुण्यातील अलका चौकात जे आहे ते महाविकास आघाडीचं आंदोलन सुरू आहे. त्याचबरोबर काल सुषमा अंधारेंनी जो हडपसर मतदारसंघावरती दावा केलेला होता त्या संदर्भामध्ये उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचे शहरप्रमुख संजय मोरे असतील, काँग्रेसचे शहरप्रमुख अरविंद शिंदे असतील, त्याचबरोबर sharadpawar गटाकडून जे हडपसरमधून इच्छुक आहेत प्रशांत जगताप यांनी सुद्धा या बाबतीमध्ये आपली प्रतिक्रिया दिली आहे. व्हिडिओ जर्नालिस्ट निलेश लोहारसह राजरत्न जोधे, TOP NEWS MARATHI, पुणे.
पंचवीस वर्षांचा प्रदीर्घ अनुभव व अत्याधुनिक तंत्रज्ञान यांनी सुसज्ज असे पुण्यातील आकाश I clinic व लेझर सेंटर. रोबोटिक पद्धतीने वेदनारहित मोतीबिंदू शस्त्रक्रिया, तेही विनाटाका व विना इंजेक्शन. मेडिक्लेमची सुविधा व सेम डे डिस्चार्ज. लेसिक लेझरने चष्म्यापासून कायमची मुक्ती फक्त दहा मिनिटात. काचबिंदू, रेटिना, ड्राय आय, मायोपिया अशा अनेक डोळ्यांच्या विकारांवर उपचार म्हणजेच आकाश I clinic आणि laser centre. C T R company जवळ, विमान नगर, नगर रोड, पुणे. संपर्क double eight double eight one seven three one double zero.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता, but that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. हम्म। <laughs> ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना. हम्म?
Manikchand Oxyrich, proudly Indian.